लोकसभेच्या रणमैदानात प्रचाराचा धुरळा उडू लागलाय, पण अनेक जागांवर महायुतीकडून उमेदवार दिला गेलेला नाही. याचं कारण उमेदवारीवरून निर्माण झालेला तिढा. असाच तिढा रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जागेवरूनही पाहायला मिळाला, पण हा तिढा आता सुटल्याची चिन्ह आहे. याचं कारण नारायण राणेंचे कार्यकर्ते म्हणतायत आमचं ठरलंय. किरण सामंत यांच्याऐवजी आता राणेच रत्नागिरी सिंधुदुर्गात लढणार का? पाहूयात. narayan rane कोकणातले सर्वात मोठे नेते. राणेंचा कोकणातला जनसंपर्कही दांडगा आहे. राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या राणेंच्या पाठीशी कार्यकर्ता वर्गही मोठा आहे. त्यामुळे राणेच रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी महायुतीचे उमेदवार व्हावेत ही भाजपची इच्छा होती. पण राणेंनी खासदारकी लढवण्याची इच्छा नाही असं म्हणताच भाजपची अडचण झाली. विनायक राऊतांसमोर महायुतीकडून दुसरा तगडा पर्याय होता तो मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत. पण कोकणात भाजपचा एकही उमेदवार नसल्यानं किरण सामंत यांनी कमळ चिन्हावर निवडणूक लढावी अशी भाजपची इच्छा असल्याचं बोललं जात होतं. पण किरण सामंत धनुष्यबाणावरच ठाम राहिले. दुसरीकडे रत्नागिरी वगळता सिंधुदुर्गात किरण सामंतांचा तेवढा जनसंपर्क नाही, त्यामुळे राणेंनाच भाजप पक्षश्रेष्ठींकडून आग्रह केल्याची माहिती आहे आणि त्याला राणेंकडून सकारात्मक प्रतिसाद दिल्याचंही बोललं जात आहे. याच दरम्यान राणेंच्या कार्यकर्त्यांचे स्टेटस चर्चेचा विषय ठरतायत. आपलं ठरलंय, आपला माणूस आपला खासदार. राणेंच्या अनेक कार्यकर्त्यांनी आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी असे स्टेटस ठेवले आहेत. त्यामुळे त्यांना विश्वास आहे की राणेंनाच उमेदवारी मिळणार. तेव्हा राणेंनी आता खासदारकी लढली तर ते विनायक राऊतांविरोधात जिंकणार का? रत्नागिरी सिंधुदुर्गमधून राणे भाजपचे पहिले खासदार होणार का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.